नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. अ, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ काढण्यामागचं कारण म्हणजे आत्ता आपण उभे आहोत बोरघाटामध्ये, जो मांढरदेवीला रोड जातो आणि पुणे जिल्ह्याच्या हद्दीमध्ये. आणि अ, आता थोड्या दिवसात म्हणजे येत्या बावीस तारखेपासून देवीचा नवरात्र उत्सव चालू होणार आहे. आणि अ, तुम्हा सर्वांना माहिती आहे की देवीच्या दर्शनासाठी नवरात्र उत्सवामध्ये किंवा वर्षभर बारा महिने ह्या घाटाने भरपूर लोक देवीच्या दर्शनासाठी येतात पुणे जिल्ह्यातून, आ, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून. आणि हा काही मध्यंतरी कालामध्ये काही अ, बोरघाटाचे काम चालू होते, परंतु तुम्ही मा माझ्या पाठीमागे पण बघू शकता की अतिशय सुंदर अशा पद्धतीने घाटाचं काम झालेलं आहे, सिमेंट कॉन्क्रीट झालेलं आहे. आणि तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता की असे ज्या ज्या ठिकाणी दरड कोसळण्याची दाट शक्यता आहे त्या अशा ठिकाणी जाळी मारण्याचं सुद्धा काम चालू आहे. पाठीमागं तुम्ही बघू शकता पूर्णपणे असा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड झालेला आहे. आणि अं, जे लोक आपला व्हिडिओ बघतात किंवा भाविक भक्त असतील किंवा आता बावीस तारखेपासून देवीचा नवरात्रोत्सव चालू होणार आहे. आणि फक्त घाटामध्ये तीन किलोमीटरचा असा परिसर आहे की तिथे तीन किलोमीटरच्या परिसरामध्ये तीन किलोमीटरचा असा परिसर आहे की तिथे फक्त फॉरेस्ट विभाग असल्यामुळं काम चालू अं, म्हणजे तिकड तिथलं काम रखडलेलं आहे. ते सुद्धा कामाला मंजुरी मिळालेली आहे आणि ते सुद्धा काम जलद गतीनं पूर्ण होणार आहे. तर तुम्ही तुम्हाला थोडक्यात मी बॅक कॅमेराने दाखवतो घाटाचं झालेलं काम. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की सुंदर असं सिमेंट कॉन्क्रीटचा रोड झालेला आहे. त्यानंतर साईडून बॅरिगेटिंग्स झालेले आहेत. आणि ह्या जो तुम्हाला धुक्यात हरवलेला दिसतोय तो मांढरगड आहे. आणि तुम्ही पाठीमागे बघू शकता खाली की मी तुम्हाला थोडक्यात झूम करून दाखवतो. ही संपूर्ण घाट घाटाची रांग आहे आणि सिमेंट कॉन्क्रीटचा रोड झालेला आहे. थोडंसं तीन किलोमीटरचा परिसर आहे जिथं फॉरेस्ट विभाग आहे, त्या ठिकाणी फक्त काम राहिलेलं आहे आणि ते सुद्धा जलदगतीने पूर्ण होणार आहे. आणि निसर्गाच्या सान्निध्यात राहण्याचा म्हणजे एक खरंच वेगळाच आनंद आहे. तुम्ही खाली बघू शकता, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. असे सह्याद्रीच्या कुशीत वसलेली छोटी छोटी गावंसुद्धा आहेत. हा संपूर्ण तुम्हाला दिसतोय तो भोर तालुका आहे. त्यानंतर हे जो पाण्याचा फुगवटा दिसतोय ते भाटघर धरण आहे, ते ब्रिटिशकालीन आहे. आणि हा संपूर्ण आहे तो भोर तालुका. सुंदर असा निसर्गरम्य आणि हिरवाईने पावसाळ्याचे दिवस आहेत आणि हिरवाईने दाटलेला असा सुंदर निसर्गरम्य परिसर.
आणि जे भाविक भक्त आत्ता नवरात्र उत्सवासाठी ह्या घाटाने येणार आहेत त्यांनी बिनधास्त या, कारण घाटाचं काम अतिशय सुंदर झालेलं आहे. भोरपासून ते मांढरदेवीपर्यंत फक्त तीन किलोमीटरचा असा परिसर आहे की तिथे रस्त्याचं काम झालेलं नाही आणि ते सुद्धा काम पूर्ण होणार आहे लवकरात लवकर. आणि खरंच अतिशय सुंदर अशा पद्धतीने घाटाचं काम झालेलं आहे. मी मी माझी बाईक चालू करतो आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. वाहनांच्या सुरक्षिततेसाठी असे बोर्ड लावलेले आहेत, ठिकठिकाणी बोर्ड लावलेले आहेत, साईडून गटरांचं काम केलेलं आहे. आणि असा सुंदर असा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. पलीकडून सुद्धा वाई घाटातून सुद्धा अशा पद्धतीनं काम करण्यात आलेलं आहे. काही मुलं प्रॅक्टिस करायला येत आहेत मॉर्निंग वॉक रनिंगसाठी. तुम्ही वरती बघू शकता, पाण्याचा थोडासा आवाज येतोय, न ओढे नाले भरभरून वाहत आहेत. तर चला तर मित्रांनो, बाय बाय. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला टाकत जाईल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती. नक्की सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.